कल्याण शहरामध्ये सर्वदूर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. रस्ता कमी, खड्डा जास्त अशा परिस्थितीमुळे सामान्य माणसाला प्रचंड मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच वाहतूक कोंडीमुळे आणि जीवघेण्या खड्ड्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. तरी प्रशासन मुर्दाड आहे. त्यामुळे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी माननीय श्री सचिन पोटे, जिल्हाध्यक्ष K D D C C आणि माननीय जगजीत सिंग माटा, जिल्हाध्यक्ष K D D Y C C यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी माननीय कांचनताई कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस K D D C C, माननीय राकेश मुथा, मुन्ना तिवारी, माननीय लालचंद तिवारी, अरुण वायले, माननीय वैशाली फाग, माननीय लता जाधव, शेखर पोटे, अमित म्हात्रे, वर्षा रसाळ, भूषण बेंद्रे, रोहित कदम, ब्लॉक अध्यक्ष माननीय प्रवीण साळवे, राजेश वाघमारे, विमल ठक्कर, उर्मिला भोईर, माया डोळस तसेच विवेक यवगल, मेहर चौपणे, विनायक जाधव, सचिन दिवर, संतोष आवळे, फैज शेख, शोएब शेख, माया खरात, डॉक्टर सालेहा शेख, मेहनाज शेख, सत्यभामा जयस्वाल, मनीषा सरजिने, अनिता राऊत, साधना दळवी, सुरेखा नलावडे, वर्षा खरात, गणेश जाधव, दशरथ पाटील, लिओ माकनेरॉय, मनोज कोसी, सुषमा कांबळे, निकिता शिंदे, रेखा गायकवाड यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये दोन दोन तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी I Y C youth काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथं उपस्थित आहेत, आमचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे ग गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये ह्या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.
बावीस कोटीचं टेंडर महानगरपालिकाने खड्डे बुजवण्यासाठी इकडे पास केलेला आहे, परंतु त्याचं काय काम झालं नाही. दोन चार एवढे मोठी मोठी खड्डे बुजवण्याची मशीन आणली आहे, दुर्गाडी किल्ल्यावर उभी आहे, पण त्याचं काय काम नाही. नितीन गडकरी साहेब बोलते मी दहा लाख करोडचे हायवे बनवतो, पंधरा लाख करोडचे हायवे बनवतो, पण साहेब हायवेला जाणारे रस्ते तर बनवा. कल्याणला येणारे जाणारे सर्व एंट्री एक्झिट सर्व ब्लॉक आहे. आम्हाला फक्त एवढंच आहे, तीन ते चार दिवसात खड्डे नाही बुजले तर युथ काँग्रेस आणि पेरेंट बॉडी आमची तीव्र आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.